ठाणेदार आमदार कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते कापडणे येथे विविध विकास कामांचा लोकार्पण व भूमिपूजन सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील कापडणे या ठिकाणी आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता विविध विकास कामांचा आमदार कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते लोकार्पण व भूमिपूजन कार्यक्रम घेण्यात आला, ज्यात प्रामुख्याने कापडणे ते देवबाणे रस्ता, कापडणे ते धनुर रस्ता काँक्रिटीकरण, कापडणे ते सोनगीर रस्ता, कापडणे ते कवठळ रस्ता, कापडणे ते न्याहाळोद रस्ता, कापडणे ते दापुरा रस्ता दापुरा रस्ता, कापडणे ते धमाने रस्ता या विविध रस्ता कामांचा या ठिकाणी भूमिपूजन उद्घाटन करण्यात आले. तर या रस्त्यांच्या कामामुळे परिसरातील गावातील नागरिकांचे दळणवळण गतिमान होणार असून या रस्त्यांची अतिशय बिकट अवस्था होती. सदर बाब लक्षात घेता आमदार कुणालबाबा पाटील यांनी लक्ष घालून या ठिकाणी मोठ्या स्वरूपात कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला व त्याचं लोकार्पण भूमिपूजन आज या ठिकाणी करण्यात आले. आमदार कुणालबाबा पाटील यांच्यासह बाजार समितीचे माजी सभापती गुलाबराव कोतेकर, संचालक रावसाहेब पाटील, ऋषिकेश ठाकरे, माजी सरपंच राजीव पाटील, जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश गर्दे, प्रभारी सरपंच हरीश पाटील, माजी सरपंच प्रवीण पाटील, प्रमोद पाटील, भटू पाटील, अमोल पाटील, कीर्तिकर कवठळकर, त्याचबरोबर प्रभारी सरपंच हरीश पाटील, ग्रामपंचायत सदस्य अक्काबाई भील, हिम्मत चौधरी, अमोल बोरसे, भैया माडी, विठोबा माडी, प्रवीण पाटील, महेश पाटील, माजी सरपंच भटू पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य अधिकार भील, तंटामुक्तीचे स रिपीट समितीचे अध्यक्ष नवल पाटील, राजेंद्र जैन, संभाजी बा रिपीट संभाजी पाटील, बारकू पाटील, त्याचबरोबर कार्यकारी अभियंता ईशी रावसाहेब, कामाचे ठेकेदार प्रतिनिधी मिलिंद जगदेव, त्याचबरोबर नवजीवन विद्या विकास मंडळ संस्थेचे पदाधिकारी बदाने आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होती. कारण की या निमित्ताने लोकांशी संवाद झाला पाहिजे, गावामध्ये आपल्याला फिरता आलं पाहिजे, गावातल्या लोकांना भेटी घेता आल्या पाहिजे. आणि आज खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की जसा अपेक्षित कार्यक्रम होता तसा कार्यक्रम घडला. बऱ्याच ठिकाणी गावामध्ये फिरता आलं, थेट तिकडच्या नव्या दर्जापासून तर जुन्या दर्जापर्यंत तुम्ही पायी पायी का असेना पण पूर्ण गाव त्या ठिकाणी फिरवलं आणि बऱ्याच लोकांना भेटून लोकांच्या समस्या अजून काही आहेत ते आपल्याला समजून घेता आल्या. आज एकंदर बत्तीस कोटी रुपयाची कामं आपण गेल्या पाच वर्षामध्ये कापडणे गावामध्ये केलेली आहेत. मला मनापासून समाधान वाटतं की दोन हजार एकोणावीसमध्ये ज्या ज्या काही गोष्टी मला लोकांनी सांगितल्या, मग ते पिण्याच्या पाण्याच्या असतील, रस्त्यांच्या असतील किंवा तीर्थक्षेत्र विकासमधल्या काही कामं असतील, ठक्करबाप्पा योजनेच्या आपल्या आदिवासी वस्तीमधल्या कॉन्क्रिटीकरणाची कामं असतील, याच्यापैकी जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के कामं आपण ह्या आपण यशस्वी करू शकलो, याचा मला विशेष आनंद आणि अभिमान या ठिकाणी वाटतोय. अजूनही विकास ही एक निरंतर प्रक्रिया असते.
म्हणजे आता हे एवढे कामं झाले म्हणजे विषय संपला असं होत नाही, लगेच पुढली यादी तुम्ही तयार राहास. त्यामुळे पुढची यादी आता त्या ठिकाणी तयार आहे आणि पुढच्या यादीच्या दृष्टीने लोकांनी मला बऱ्याच ठिकाणी बऱ्याच समस्या मला सांगितल्या. मला विशेष आनंद वाटतो की रस्त्यांची जवळपास आपण एकवीस कोटी पन्नास लाख म्हणजे साडे एकवीस कोटी रुपयाचे रस्ते आज कापडणे गावाला जोडणारे आपण या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. त्याच्यामध्ये देवबाण्या फाट्यापासून तर कापडण्या रस्ता हा दोन कोटी रुपयाचा, कापडणे दर्जापासून तर धनूरपर्यंतचा तो तीन कोटी रुपयाचा, कापडणे सोनगीर रस्ता सहा कोटी पन्नास लाख रुपयाचा, कापडणे कवठं रस्ता ज्याचा आत्ता आपण भूमिपूजन केलं तो दोन कोटी रुपयाचा, कापडणे न्याहळोद रस्ता साडेसहा किलोमीटर हा सहा कोटी रुपयाचा आणि कापडणे दापोर रस्ता हा दोन कोटी रुपयाचा आपण मंजूर करू शकतो आणि पुढच्या महिन्याभरामध्ये हे सगळी कामं पूर्ण झालेली असतील. आणि त्यामुळे मला असं वाटतं कापडणे गावाला जोडणारे आता जवळपास सगळेच रस्ते होऊन गेले. परंतु मला कोणीतरी सांगत होतं म्हणजे आपल्या अंगमा जिथल्या वाहिन्या राहतच ना म्हणजे रक्तन्या तिथल्या कापडणारा रस्ता आहेत म्हणे आमने, त्यामुळे हा रस्ता सरावत नाही म्हणे तुम्ही कितला बी करा तरी. परंतु जेवढी महत्वाची रस्ते होती ती आपण जवळपास सगळीच पूर्ण करू शकलो.